श्री सद्गुरू Prabhakar Swami Maharaj यांचा ६७वा पुण्यतिथी महोत्सव २५ ते २७ फेब्रुवारी दरम्यान होणार असून यावेळी रथमिरवणुकीसह विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती श्री सद्गुरू Prabhakar Swami Maharaj मंदिर सार्वजनिक ट्रस्टचे चीफ ट्रस्टी दत्तात्रय देशमुख यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत दिली. सम्राट चौकातील श्री सद्गुरू Prabhakar Swami Maharaj मंदिरात हे कार्यक्रम होणार आहेत.
उदय अरुण वैद्य, ट्रस्टी, श्री सद्गुरू Prabhakar Swami Maharaj मंदिर ट्रस्ट, Solapur. याही वर्षी महाराजांचा ६७वा पुण्यतिथी महोत्सव सोहळा हा उत्साहाने मंदिरामध्ये साजरा होत आहे. त्यानिमित्ताने गुरुगीता पारायण व अनुसंधान पठणाचा कार्यक्रम हा सुरू झालेला आहे. त्याची समाप्ती जी आहे ती दिनांक २५ रोजी सकाळी ९ वाजता होणार आहे. तसेच दिनांक २४ रोजी संध्याकाळी मंदिरामध्ये बाल वारकऱ्यांचा पखवाज वादनाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे व रात्री जे मंदिरामध्ये पालखी प्रदक्षिणाचा कार्यक्रम होणार आहे. रविवारी मुख्य कार्यक्रम होणार आहे. रविवारी महाराजांची पुण्यतिथी आहे ६७वी. तर माघवद्य प्रतिपदा त्या दिवशी सकाळी ८ वाजता महाराजांच्या समाधीवर संकल्पाभिषेक होऊन त्याच्यानंतर तर्पणविधी होईल. संध्याकाळी १:४५ वाजता मुख्य कार्यक्रम गुलालाचा असणार आहे. २६ तारखेला सकाळी ११ वाजता महाराजांच्या जो महाप्रसाद आहे ते माननीय उपायुक्त कबाडे साहेब यांच्या हस्ते वाटप होणार आहे. तसेच २७ तारखेला सकाळी ११ वाजता माननीय पोलीस आयुक्त साहेब श्री एम राजकुमार यांच्या शुभ हस्ते पालखी व रथाच्या पूजेने शुभारंभ होऊन रथमिरवणूक प्रारंभ होणार आहे. तरी भाविकांनी या सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी विनंती मंदिर ट्रस्टकडून करतो.
या पत्रकार परिषदेस मोहन बोड्डू, रवी गुंड, रामभाऊ कटकधोंड, सुभाष बद्दुरकर, वामन वाघचौरे, सम्राट राऊत, रमेश देशमुख, मंदिर व्यवस्थापक निरंजन दंतकाळे उपस्थित होते.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty SUV car, new age aerodynamic design, 16 inches gymnastic precision cut alloy wheel, powerful 1.0 K series turbojet engine, wireless charger, head up display, 360 view camera, 6 airbags, 6 मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल 8805986844.